महाराष्ट्रामध्ये मायााम गयाराम याच राजकारण आपण या ठिकाणी पाहतो आहोत मध्यंतरी काही नेत्यांची असणारे असले व्हिडिओ हे सुद्धा सोशल मीडियावरती रिलीज करण्यात आले किती खरे किती खोटे कोणालाच माहित नाहीये जनांगे पाटील यांचं आंदोलन इथल्या कुठल्याही राजकीय पक्षाला काबूमध्ये घेता येत नाहीये नाना हे दाबण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी चाललेला आहे आणि अधिकृत माहिती आहे असं मी त्या ठिकाणी जाहीर करतो ती म्हणजे दळांगे पाटील यांची शोपिंग करून एक व्हिडिओ करण्यात आलेला आहे आणि त्या निमित्ताने टाकण्याची शक्यता आहे आणि त्यातून त्यांची बदनामी करण्याचा प्रयत्न होईल आणि त्यांच्याबरोबर असणारा मास्क विचलित केल्या जाईल हे राजकारण हे घाणेरड राजकारण इथे इनविजिबल शक्ती या करता है जलांगे पाटील यांनी या संदर्भात दक्षता घ्यावी जनतेस माझा असणारा आव्हान आहे की टी व्ही मध्ये आणि व्हिडिओमध्ये आणि सोशल मीडियावरती दाखवल्या जातं तर ते तसं त्या तसं नाही तर त्याला एडिट करता येतं बदल करता येतो त्याला एकमेकांवरती इम्बॉसिंग करता येतं त्याला कट पेस करता येतं आणि त्याला इंग्रजीमध्ये स्कोर्पिंग असं त्या ठिकाणी वॉर्पिंग असं त्या ठिकाणी म्हणतात मॉर्पिंग असं त्याला त्या ठिकाणी म्हणतात मराठीमध्ये मा त्याला असणारा शब्द नाही तेव्हा मराठी प्रेक्षिकाने मराठी भाषिक प्रेमिकाने याला शब्द काही आहे तो मला सांगावा मी पुढच्या तेव्हा अशा रीतीचे जी क्लिप्स आहेत ते मी क्लिप्स काही सांगत नाही पण अशा रीतीचे ज्या काही क्लिप्स येतील जहांगे पाटील पाटील यांच्या संदर्भातला तो लोकांनी अजिबात त्या ठिकाणी विश्वास ठेवू नये माझ काही बोलणं झालेलं नाही आता जनांगीर पाटील यांनी यांचा त्यांचा प्रवास हा राजकीय प्रवास केल्याशिवाय अशा रीतीच्या पासून ते वाचू शकत नाही जाळांगी पाटील यांची आता सगळ्यात मोठी जबाबदारी जे आरक्षणाचं बिल विधानसभेमध्ये मंजूर झालेलं आहे ते टिकवणं ही पहिली जबाबदारी आहे आणि ते बिल टिकवायचं असेल तर त्यांनाच आता पुढाकार घ्यावा लागणार राजकीय पुढाकार हा त्यांनाच घ्यावा लागणार राजकारणामध्ये त्यांची विजिबिलिटी प्रतिनिधीच्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी असली पाहिजे आणि प्रतिनिधीच्या स्वरूपात असलेली त्यांची ओळख त्यांना त्यांच्याच समाजातून जे विरोध करणारे आहेत त्यांना उत्तर राहील आणि जे बांधावरती आहेत ते बांधावरती न राहता या बिलाबरोबर मानसिकतेने जुळल्या जातील लोकसभेची निवडणूक गे, निघून गेली पावसाळा आहे। आणि पावसाळा संपल्या संपल्या विधानसभा आहे आणि विधानसभा गेल्यानंतर जरांगे पाटील यांनी हत्ती जो आतमध्ये घातलेला आहे शेपूट फक्त शिल्लक राहिलेली आहे हे सगळेजण त्या शेपटीला पकडून त्या हत्तीला बाहेर काढतील आणि अण्णा पाटला पासून ते असणारा खेडेकरापर्यंत या प्रश्नाचं जे खोबरं झालं तेच होईल अशी परिस्थिती आहे तुम आ, ता ता बेग ते आम्ही जे म्हणत होतो शेवटी एव ताट वेगळा आणि मराठा समाजाचं ताट वेगळं या दोन वेगवेगळं झाल्या आहेत त्या सगळ्या याच्यामध्ये फिनिशिंग चार्जिंग जे आहे ती देणं त्याच्यातलं गरजेचं असं त्या ठिकाणी मानतो सर ती काय आहे कशा संदर्भ आहे मी तुम्ही जी मांडणी करत ती काळजी केली आता प्रश्न आहे त्याच्यामध्ये की तुम्ही काही करू शकता फिजिकली जे आहे एब्युज करणारी सुद्धा असतात त्या ठिकाणी असू शकते अजून तरी नाही झालेली आहे होण्याची शक्यता वाटते मला होण्याची शक्यता वाटते कारण <laughs> का ज्या तऱ्हेनं काही वर्तुळांमधली चर्चा आहे आता सगळे पक्ष बसून जागा वाटपाचा मुद्दा ठरत आहेत निर्णय धोरणं ठरवत आहेत कुणाला किती जागा मिळतील याच्यामध्ये मुंबई पूर्ण गडबडीत आहे सगळे राजकीय पक्ष लागलेले आणि तुम्ही इथं बसून जरांगेची काळजी करता हो याचं कारण असं काय की राजकारणामधलं ते सगळ्यात मोठं फॅक्टर आहे ज्याने सीट शेअरिंगची काळजी लागलेली आहे ते अडीच वर्षामध्ये सेटल करू शकले नाही त्याची परिस्थिती आहे त्याच्यामुळे त्यांचं सेटल झालं जे आम्हाला देतील आम्ही सगळे म्हटले मान्य करू आम्हाला चिंता काय चिंता काहीच नाही आम्ही तर सर म्हणाल की जो लढला त्यांनी अपक्ष लढावा हे लढले तर आमच्या पाठीं पाहिजे राजकीय तुमचा सल्ला घेत नाहीत बाकी बऱ्याच गोष्टी तुम्हाला मालतात घेतील ते हळूहळू घेतील प्रस्थापित मराठी पडतील असं वाटतं का तुम्हाला आणि त्यांचा जो प्रयोग आहे एकेका मतदारसंघामध्ये तीन तीन चार चार हजार उभं करण्याचा तर त्याच्यातून काय साध्य होईल त्यांच्यातून असादा बॅलेंट वगैरे येईल ईव्हीएम वी एम जाईल इ जाईल नाही पण प्रस्थापित मराठी जे आहेत घराणे शाही वाले त्याच्यावर तुम्ही अटॅक करता ते पडतील का पॉसिबिलिटी मला दिसते त्याच्यामुळे पॉसिबिलिटी मला असणार दिसते तिथे

तर बीजेपी बावीस टक्केच्या वरती जाणार नाही अशी परिस्थिती आहे तुम्ही मान्यच करायला तयार नाही आहे वेगवेगळे लढले तर काँग्रेसवाल्याची मतं काँग्रेसवाल्याला जातील एन सी पी मतं एन सी ला जातील शिवसेनेची मतं शिवसेनेला जातील आणि सगळी हिंदू मत आहेत ती थोडी मुसलमान मत आहेत हिंदूंच्या मतांमधलं मता डिवाईड होईल जी धार्मिक मत आहे ती कट्टर धार्मिक मत आहेत तेवढीच मत फक्त बीजेपीकडे राहतील दलितांची मतं ते आमच्याकडे येईल माझं काय प्रश्न असे आहेत तुम्ही सरळ सरळ मी असणार माझा आरोप आहे तुमच्या मालकांवरती आरोप आहे आमच्या आरोपांचा मी आरोपांच सांगतोय तुम्ही जरी खरं पाठवत असला तरी तुमचा मालक ते खरं दाखवत नाही म्हणून आता असं भांडण जे आहे ते काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्यामध्ये दहा लोकसभेच्या जागेवरनं मतभेद आहेत नाही पाच जागेवरती एन सी पी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये मतभेद आहेत तेव्हा यांचं भांडण मिटल्याशिवाय महाविकास आघाडी राहते की न राहते हा आमच्या पुढचा प्रश्न आहे त्यांच्या पुढचाही प्रश्न आहे महाविकास आघाडी राहिली तर आमची बोलणी त्या ठिकाणी होतात महाविकास आघाडी राहिली नाही तर महाविकास आघाडीचा कुठला पक्ष आमच्याबरोबर बरोबर समजोता करायला तयार आहे त्याच्याबरोबर आम्ही समजोता करणार आमची भूमिका स्पष्ट आहे हे आता नव्या ह्याच्यामध्ये आता कसं सांगता येईल मी माझ्या जागा मागण्यापेक्षा तुम्ही वस्तुस्थिती पुन्हा लपवताय लोकांपासून गेले वीस वर्ष हे सगळे समजोत्यामध्ये लढतायत तेव्हा समजोत्यामध्ये लढत असल्यामुळे यांच्या हिश्याला ज्या जागा आल्या त्याच जागेमध्ये यांचं अस्तित्व आहे ज्या जागा हे लढलेले नाहीत त्या ठिकाणी यांचं अस्तित्व नगण्य आहे ही फॅक्ट आहे त्याच्यामुळे आम्ही मागणं आता त्यांचं कुठल्याही पद्धतीचं डिस्ट्रीब्यूट न होता त्याला काहीही अर्थ नाही ते पाहून तुमचा क्लेम सांगा शेवटी असं आहे की औरंगाबाद ही जागा राष्ट्रवादी कधी लढलीच नाही तुम्ही राष्ट्रवादीकडे मागू का शेवटी तेच आहे आम्ही उभा टाकडे बसतोय तो उभा टाकडे उद्या आमच्या राष्ट्रवादी बरोबर बसायचं झालं तर औरंगाबादचा विषय येतच नाही का त्यांनी कधी या ठिकाणी लढलेलं नाही ना मग औरंगाबादचा पर्याय खुला आहे तुमच्याकडे ते माझ्याकडे अठ्ठेचाळीस रितांचा पर्याय खुला आहे एवढं लक्षात शेवटपर्यंत आमच्या युती झाली पाहिजे याच्या प्रयत्नात आम्ही आहोत शेवटचा फॉर्म माझं म्हणणं असं की ती एकमेकांबद्दल राहणार आहेत का याची गॅरंटी त्यांनी द्यावी ना आणि त्याच्यामध्ये असणारा जो स्पोक्स पर्सन जो आहे तो एकच आहे संजय राऊत तो तू उद्धव ठाकरेंचा आहे काँग्रेसचा आहे की तो शरद पवारचा आहे असं आता शब्द यायला लागली कोणाचे वकील पत्र कधीही घेतो कोणाच्या बाजूने कधीही हो बोलतो महायुतीतले लोक करतात ते महायुतीतले करत नाहीत काँग्रेसवाल्यांचं स्टेटमेंट आहे का मला दाखवा संजय मी आता म्हणणं संजय सोडून द्या म्हणून म्हटलं की संजय हा बीजे हा शिवसेनेचा आहे काँग्रेसने त्याला त्याचा स्पोक्स पर्सन आहे का एन सी जे असतात त्याचा स्पोक्स पर्सन केलेला आहे काँग्रेस असं म्हणते का की आमच्या आणि प्रकाश आंबेडकरांचे असणारे मतभेद आहेत वंचितचे एन सी पी असं म्हणते का तो उलट शरद पवारच त्या ठिकाणी असं म्हणतात आहे की त्यांच्या बरोबर आमची भांडणत नाही आमची इंटरनल भांडणं आहे महायुतीने केलेला आहे महायुतीतून आरोप केला जातो की तुम्ही महाविकास आघाडी बरोबर राहणार ना शिंदे गटाचे प्रवक्त्यांनी तुम्ही महाविकास आघाडी राहणार नाही सोबत राहणार नाही शिंदे गटाने त्याला ते अपेक्षित पाहिजे ना आता त्यांनी सुद्धा दुसरा एक आरोप त्यांच्याच गटाने दुसरा एक आरोप केला की तो मी रिपीट करत नाही त्याच्या बा मी फाट्या राजकारणी नाही एवढंच फक्त मी सांगतो

आमची असा या आघाडीवर राहण्याचं ते पत्र म्हटलं म्हणजे सिन्सेरिटी आहे की बा तुमचं जमत नसेल तर मी काँग्रेस बरोबर समजोता करायला तयार आहे तुम्ही ज्या जागा एम बी ए मागताय त्याच्यामधलं बसून आपण ठरवून घेऊ असून आम्ही काय केलं पाहिजे की ज्याच्यावरती तुमचा विश्वास बसेल औरंगाबादची जागा पण मागणार बैठकीत जिंकलेली जी जागा आहे सोडणार कस खैरी तर प्रचाराला सुरुवात केली करू द्या बाबा शिंदे गटाकून पण संदीपान भोमरे यांचं जवळपास आम्हाला एकदमच सोपी झाली मग तर जागा नाही मिळेल अपक्ष टाकणार नाही नाही आम्ही भांडणार त्या जागेसाठी थोडी आहे पण जागा महत्वाची नाही सोडली तर अपक्ष राहणार मग तुमचा पक्ष उभा आहे आम्ही औरंगाबाद सोडणार नाही एवढं मी तुम्हाला सांगतो कॅन्डिडेट कोण आहे बोलत पण शेवटी तुमच्या या भूमिकेमुळे कन्फ्युजन फार आहे आणि तुमच्या प्रामाणिक प्रामाणिकपणाबद्दलच प्रश्नचिन्ह होईल त्यांना करायचं नाही भाजपा आणि आर एस एस शेवटी फायदा होईल असणारे इलेक्शन लढू नये आणि मला पाठिंबा द्यावा मी बीजेपीला आपतून दाखवतो या ठिकाणी आणि बीजेपीला थांबू शकलेले नाहीत होऊ शकता का उमेदवार मी सांगितलं गुलगस्त्या काही होऊ लाभतदार अकोल्याबद्दल काय सांगाल अकोल्यात तुमची स्थिती कशी आहे तुम्ही कुठे उभे राहणार ते मी अकोले तुझ्या दोन ठिकाणी काय परिस्थिती आहे उमेदवार आता नेमका चेंज झालाय त्याचे परिणाम काय तुमचं काम काय सांग मला पाडण्यासाठी दोन दोन तीन वेळा जे आहे ते काँग्रेसवाल्यांनी मुस्लिम उमेदवार दिला आणि त्याच्यामुळे आमच्याकडचा जो असणारा लहान ओबीसी जो आहे तो भिचकवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला यावेळेस मुसलमानांनीच काँग्रेसवाल्यांनी सांगितलं तुम्ही मुस्लिम तर देऊन तर बघा नाही तुमचा मर्डर केला तर आम्ही सांग बघा चार पाच वेळा दंगली झाले ते चार पाच वेळा दंगलीच्या ह्याच्यामध्ये आम्हाला मदत करणारा जो आहे ते वंचित बहुजन आघाडीचा आहे आणि यावेळेस तुम्ही पाडापाडीच राजकारण जरी करायला निघालात तरी आम्ही तुमच्या बरोबर उद्याची बैठक आहे त्या बैठकीला तुम्ही जाणार आहात का निमंत्रण आले का नाही मला आम्हाला उद्याच्या बैठकीचं आम्हाला निमंत्रण नाही अमरावती लढत आहेत तिथल्या लोकांची मागणी म्हणून आम्ही डिसाइड करू काय करायचं काही नाही ते हा तर आहेच म्हणून कोर्टामध्ये केस चाललेली आहे मी नाही दाखल केली आहे सरकारने दाखल केलेली आहे तिने चारशे चारशे वीसशे आणि फ्रॉड डॉक्युमेंट्स तयार करण्याच्या संदर्भातला जे गवर्नमेंटने केलं ते मी फक्त रिपीट केलं तुम्ही जरांगी पाटलांना पाठिंबा देतात त्यांचा पाठिंबा तो त्यांचा विषय द्यायचा पण द्यायचा काही पूर्ण झालं माझ असं काही सिस्टम त्यांनी मागेच जायच केलं होतं की आंबेडकरांच्या पाठिंबा उभं राहा आमच्या पुढचा इश्यू संपला तो लिखित नाही असं कारण आम्हाला लिखित होत नाही हे <laughs> मी नुसतं सजेशन केलं किंवा लोकांना विश्वास वाटावा म्हणून आम्ही बीजेपी बरोबर बसणार नाही काय बवाल झाला त्याच्यावर त्याच्यामुळे आपण ठरवले आता काही बोलायचं नाही जरागे पाटील यांच्या जवळ इतर पक्षाचे लोक त्याला घाबरतात सुद्धा त्यांना हाकलू देतात दे मान अपमान करतात पण तुमच्याबद्दल ते खूप तुमची स्तुती पण तुम्ही कळते काय जुळंय काय तुमची तारीफ पण चांगला माणूस आहे प्रामाणिक आहे अभ्यास तारीफ करत असतात नाही आवडतात मला असं म्हणतात आणि तुमची मराठी समाजात ता चांगली ता क्रेज आहे असं सुद्धा जाहीर केलं आंबेडकरांनी मागे तर स्पष्टच सांगितलं होतं की त्यांची आणि आमची युती होऊ शकते आधी आहे की देखो होत आहे की त्यांनी आपण जाहीरच केली ना पाठिंबा त्याच्यामुळे युतीचा प्रश्न काय राहील ते आणि तुम्ही सुरत निवडणुका लढवणार वगैरे अशा स्वरूपात असं काही नाही असं पण विधानसभेसाठी दोघे थांबलाय लोकसभेत काही बोलायचं नाही म्हणून विधानसभेसाठी थांबलाय दोघे ते मी आत्ताच तुम्हाला म्हणालो की त्यांना असा राजकीय संपवण्याच्या दृष्टिकोनातून पूर्ण तयारी झालेली आहे त्यांना असणार आता जे मिळालेलं आहे ती टिकवायचं असेल तर त्यांना राजकारणामध्ये आल्याशिवाय पर्याय नाही कुठल्या गेल्यानंतर माझं म्हणणं माझं की राहुल गांधी सभा सतरा तारखेला आहे मुंबईला आणि उद्या माझ्या अंदाजांना आचारसंहिता सुरुवात होते अशी माझी माहिती आहे आणि त्याच्याच बरोबर मला असं दिसतंय की आ, पोलिंग डेट्स यासुद्धा जाहीर होतात आहेत जे नॉमिनेशनची तारीख पोलिंग डेट काउंटिंग डेट याही जाहीर होतात आहेत तेव्हा इलेक्शन कमिशनने डेडलाईन तुम्हाला सांगित सांगितलेली आहे की कुठपर्यंत आम्ही थांबू शकतो लास्ट डे ऑफ नॉमिनेशनपर्यंत आम्ही थांबू शकतो तोपर्यंत यांचं नाही झालं तर मी मगाशी जसं म्हटलं की आम्ही यांच्यापैकी कुठल्या पक्षाबरोबर समजोता करू शकतो याचा आम्ही ऑप्शन हे करणार वापरणार ऑप्शन उभा मी म्हटलं ना यांच जर जमलं नाही तर मग मत... या तिन्ही पक्ष आम्हाला उपन आहेत आम ना जे कोणी आमच्याबरोबर बसतील त्यांच्याबरोबर आम्ही बसू शिवसेनेबरोबर बसत होता तुम्ही हो पण आता ते ह्या आघाडीमध्ये आहेत तेव्हा या आघाडी आघाडीमध्ये काय स्टँड आणि काही नाही त्याच्यावरती अवलंबून मन राहणार आहे असं मी त्या ठिकाणी मानतो पण मुंबईत सूत्र ठरलंय ना तुमचं मुंबईचं इतर ठिकाणी सूत्र ठरलेलं नाही कुठलेही सूत्र ठरलेलं नाही आणि त्याच्यामुळे असणार जे तुमचा वापर करून जे पब्लिकला गुमळा करण्याचा भाग चाललेला आहे त्याचं ते त्याला मला वाटतं तुम्ही या फॅक्स चेक करून त्या लोकांसमोर मांडलेले अधिक बरं राहतील असं मी त्या ठिकाणी मानतो आपण काही वेळापासून सांगताय की मनोज जरांगे यांनी आपल्याला पाठिंबा दिला तो राजकीय पाठिंबा दिला तुम्हाला निवडणुकीसाठी की तुम्हाला वैचारिक पाठिंबा दिला तो आता त्यांना विचारा मी <laughs> त्याचं उत्तर नाही देऊ शकत तुम्ही नजीकच्या काळात जरांगेची भेट घेणार आहे का तुम्ही जरांगे तुम्हाला भेटायला येणार आहे उभं राहण्यासाठी आवाहन करताय सल्ला देत आहेत पण जर त्यांच्या मागचा क्राउड जो नॉन पॉलिटिकल आहे सर्वसमान्य ग्रामीण मराठा आहे तो निवडणुकीमध्ये होता उभा राहील असा एक प्रश्नची मागणी आहे की त्यांनी उभं राहिलं पाहिजे त्यांच्यामुळे असणार मिळाले अशी असणार एक चर्चा आहे आमचे जी एक्झिस्टिंग लीडरशिप आहे त्यांनी आम्हाला काहीच केलेलं नाही त्याच्यामुळे हे टिकवायची सुद्धा जबाबदारी ते म्हणतात जळांगी पाटील यांच्याकडे आहे आता तो टिकवण्याचा मार्ग म्हणजे त्यांना त्या सभागृहामध्ये उपस्थित राहणं आणि त्यांचं सभागृहातलं प्रेझेन्स ज्याला म्हणतो उपस्थिती जी आहे त्या उरलेल्या सगळ्या मराठा लिडर्सना त्या बिलाला पाठिंबा देणं तो बिल आणि हे करणं आणि त्याच्यामध्ये वाढ करणं बदल करणं आमू करणं जे आहे ते त्या सभागृहामध्येच होऊ शकते राजकारणाचा एवढा अनुभव आहे एक व्यक्ती सभागृहामध्ये त्या सगळ्यांच्या बरोबर लढू शकतो का एक व्यक्तीने अख्खा महाराष्ट्र हलवला हे तुम्ही विसरलात आणि एक व्यक्तीने भले भले म्हणणाऱ्यांना असा ढोपरावरती आणला अशी परिस्थिती आहे हे विसरू नका का शेवटी एक माणूस नाही तुम्ही जे मास्क जो आहे त्या मास्क ने सगळ्यांना सर झुकवलं अशी परिस्थिती आहे तुमचा सल्ला ते मानणार नाहीत कारण त्यांना ते दहा टक्के आरक्षणच मान्य नाही त्याच्यामध्ये त्यांची मागणी ही आहे की ती आहे याच्यापेक्षा जो काही आता बदल करायचा आहे किंवा हे बिल जाऊन दुसरं बिल आणायचं असेल तर ते सभागृहच आणू शकते आणि सभागृहामध्येच येऊ शकत त्याच्यामुळे त्यांचा प्रेझेन्स हा सगळ्यात महत्वाचा आहे असं मी त्या ठिकाणी मानतो गेल्या वेळेस भविष्यवाणी केली होती की लोकसभा संपेपर्यंत लष्कराने काही मंदिरं ताब्यात घ्यावी जेणेकरून वातावरण खराब होणार नाही आता ते भविष्यवाणी आहे का तुमची माझी काहीच भविष्यवाणी आहे परिस्थिती आहे ती परिस्थिती बयान करत असतो त्याच्यामुळे अशा एकच मंदिरापर्यंत थांबलेलं दिसते Thank you.